नमस्कार, आपण पाहत आहात एकमेव विचारपत्र DAINIK MAHARASHTRA NEWS. नेमकं तेच या कार्यक्रमामध्ये मी मधुसूदन पत्की आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. मंत्रिमंडळाचं खातेवाटप झालेलं आहे आणि मंत्री अद्याप आपले सत्कार किंवा त्यांचे जे स्वागत जिल्ह्या जिल्ह्यात होत आहेत ते स्वीकारत आहेत, तोपर्यंतच या सरकारला आणि एकूणच प्रशासनाला एक जबरी धक्का बसलेला आहे. दोन अशा घटना घडलेल्या आहेत की ज्यामुळे सरकार म्हणजे शासन आणि प्रशासन दोघांनाही एका अर्थाने डोक्याला व्याप झालेला आहे. मस्साजोग इथला संतोष देशमुख यांची झालेली हत्या आणि सोमनाथ सूर्यवंशी यांचीही पोलीस कस्टडीमध्ये झालेली जो काही मृत्यू आहे यामुळे शासन आणि प्रशासन दोघंही अडचणीत आल्याचं सध्या पाहायला मिळत आहे. अधिवेशनाच्या शेवटच्या 2-3 दिवसामध्ये या घटना समोर आल्या. मोठ्या प्रमाणात विरोधकांनी त्यावर हल्लाबोल केला. खरं तर आता विरोधक राहिलेत किती असा प्रश्न आहे. 49, केवळ 50 सुद्धा पूर्ण विरोधक नसताना त्यांनी ज्या पद्धतीने सरकारला धारेवर धरलं आणि एका अर्थाने सरकार इतके 233 मतं किंवा 233 जागा मिळालेल्या असताना, एक मोठं बहुमत असताना बॅकफूटवर गेल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. याचं कारण असं आहे की मस्साजोग इथलं जे काही हत्याकांड घडलं, संतोष देशमुख खरं तर अतिशय सरळ मार्गी, लोकांच्या मदतीला धावून जाणारा, वारकरी संप्रदाय स्वीकारलेला असा हा एक सद्गृहस्थ होता आणि त्यांना ज्या पद्धतीने अत्यंत अमानुष्य पद्धतीने जी मारहाण करून संपवण्यात आलं ते पाहता, आणि खरं तर ते मारहाण होत असताना त्यांचा जो आका होता त्याला ते व्हिडिओ शूटिंग दाखवण्यात आलं वगैरे वगैरे अशा पद्धतीच्या जे तपशील आत्ता आपल्या समोर येत आहेत, अत्यंत क्रूर आणि निर्घृण पद्धतीने त्यांची हत्या झालेली आपल्याला पाहायला मिळते. अतिशय तरुण आहेत, तडफदार होते. 15 वर्ष ते एकूण त्या ग्रामीण भागातल्या राजकारणाला अतिशय चांगल्या पद्धतीने तोंड देत होते आणि केवळ खंडणी मागितली ती देण्याच्या अगोदर किंवा त्या बाबतीतल्या वाटाघाटी सुरू असताना ज्यांनी खंडणी मागितली त्यांनी तिथल्या ज्या कंपनीला खंडणी मागितली होती तिथल्या वॉचमनला मारहाण केली आणि त्या वॉचमननी देशमुखांकडे दाद मागितल्यानंतर ते विचारायला गेले, एवढाच काय तो त्यांचा गुन्हा होता असं एकूण दिसतंय. हे जर काही आपण या सगळ्याचा अन्वयार्थ जर काही बघितला तर बीड जिल्ह्यामध्ये आणि एकूणच जो वाल्मिक कराड म्हणून आत्ता खरं सांगायचं तर गुंड जो आहे त्या गुंडाच्या माध्यमातून हे सगळं सुरू आहे असं दिसतंय. पण हा वाल्मिक कराड कोण आहे? तर हा धनंजय मुंडे यांचा राईट हँड आहे असं पंकजा मुंडेच सांगतात एका कार्यक्रमामध्ये. त्या जेव्हा वाल्मिक कराडची ओळख करून देतात तेव्हा ते सांगतात की ज्यांच्या वाचून धनंजय मुंडे यांचं पानसुद्धा हलत नाही असे कोण, तर ते वाल्मिक कराड. ते कुठे आहेत? त्यांनी स्टेजवर यावं. याचा अर्थ असा आहे की अत्यंत जवळचे संबंध, आता तर जे काही माहिती मिळते धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांच्या पार्टनरशिपमध्ये काही जमिनी, उद्योग, व्यवसाय वगैरे आहेत, या संदर्भातली हळूहळू माहिती पुढे येत राहील. मात्र यांचे संबंध अतिशय जवळचे आहेत आणि ज्या विंडमिल कंपनीला, पवनचक्क्या असणाऱ्या कंपनीला खंडणी मागितली होती, सुमारे 2 कोटी रुपयांची खंडणी मागितली गेलेली होती, ती खंडणी ही वाल्मिक कराड यांच्या माध्यमातून किंवा याच्यासाठीच मागितली होती असा एकूण आत्ता सध्या तरी चित्र दिसतंय. हा प्रकार अत्यंत लाजिरवाणा आणि थेट याचं तिकीट जे फाडलं जात आहे ते धनंजय मुंडे यांच्यावर फाडलं जाणार आहे, कारण तो त्यांच्या अतिशय निकटचा माणूस आहे. आणि आता तर अशी मागणी होत चालली की धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिला पाहिजे, त्यांच्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला पाहिजे. धनंजय मुंडे यांनी खरोखरच आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा देऊन पूर्ण तपासणी होतोपर्यंत मी मंत्रिपद घेणार नाही अशी भूमिका घ्यायला पाहिजे. मात्र ते दरवेळा त्याचं सगळं माहिती घेतली जाईल, शोध घेतला जाईल आणि मग दूध का दूध पाणी का पाणी होईल वगैरे अशा पद्धतीच्या अतिशय ज्याला आपण केविलवाणी म्हणू अशी धडपड करताना पाहायला मिळतात. पंकजा मुंडे याच्यावर बोलताना दिसत नाही आहेत. हा सगळा जर काही प्रकार बघितला तर एका अत्यंत चांगल्या व्यक्तीचा, सदवर्तनी व्यक्तीचा खून होणं ही काही फारशी maharashtra पुरोगामी वगैरे आपण म्हणतो आणि त्याला शोभेशी घटना नाही. दुसरी घटना घडली ती सोमनाथ सूर्यवंशी यांची घडली. जे काही संविधान परभणीमध्ये जो प्रकार झाला, एका वेडसर माणसाने त्याच्यावर संविधानाच्या पुतळ्यावर जी काही त्याची निंदा करण्याचा प्रयत्न केला, काही भ्रष्ट करण्याचा प्रयत्न केला आणि त्यातून जे काही आंदोलन झालं त्याच्यामध्ये त्या आंदोलनामध्ये सोमनाथ सूर्यवंशी यांना पोलिसांनी अटक केली आणि त्यांच्या अटकेत असतानाच सूर्यवंशी यांचं निधन झालं. त्यांचा पोस्टमार्टमचा रिपोर्ट हा संशयास्पद आहे. त्यांचे जे आई वडील वगैरे आहेत ते म्हणतात की हे सगळं चाललेलं आहे ते ठरवून चाललेलं आहे. विशेष म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांना दम्याचा आजार होता आणि दम्याचा अटॅक होऊन ते गेले असं सांगितलं. याच्यावरही विरोधकांचा मोठा आक्षेप आहे. खरं तर स्पष्टपणे ज्या बाबी आहेत त्या समोर येणं गरजेचं आहे, मात्र तसं न होता या दोनही बाबतीत सरकार हे बॅकफूटवर गेलंय. कोणाला तरी वाचवण्याचं, म्हणजे एकीकडे प्रशासनाला तरी वाचवतंय किंवा एकीकडे शासन म्हणजेच जे नेते मंडळी निवडून आलेत, वाल्मिक कराड असेल किंवा त्याचा आका धनंजय मुंडे असेल किंवा आणि कोण असेल, यांना वाचवण्याचा प्रयत्न सुरू आहे का असा थेट सुरेश धस यांनी तर फार करुण वर्णन त्याचं केलेलं आहे. जितेंद्र आव्हाड पण या बाबतीत बोलले. अर्थात जितेंद्र आव्हाड यांनी करमुसेची पाठ ज्या पद्धतीने फोडून काढली होती आणि इकडे देशमुखांची पाठ ज्या पद्धतीने फोडून काढली होती, दोन्ही फोटो समोरा शेजारी शेजारी ठेवले तर ओळखू येणार नाही, इतकेच आव्हाड सुद्धा स्वतः कायदा हातात घेण्याच्या बाबतीत लायक आहेत असं आपल्याला म्हणायला पाहिजे. तो भाग आलाहिदा, मात्र आव्हाड यांनी सुद्धा मोठ्या प्रमाणात त्याच्यावर झोड टीकेची उठवलेली आहे. एकूणच या दोन्ही घटना या पुरोगामी समजल्या जाणाऱ्या किंवा न्याय निवाडा किंवा जे काही शासन प्रशासन आणि सामान्य जनता ह्यांच्यामध्ये बाउंडिंग असलं पाहिजे, एक चांगला सेतू असला पाहिजे, त्याला कुठेतरी धक्का देणारं, संपवणारं अशा पद्धतीचं दिसतंय. यावर राहुल गांधी तिथे गेले, शरद पवार गेले काही ठिकाणी आणि सगळं ते पुढचा राजकारणाचा भाग आपण कधीतरी पुढे पुन्हा एकदा पाहू. मात्र यावर राजकारण होणं सुद्धा चुकीचं आहे. एकूणच त्या दोन्ही कुटुंबांना न्याय मिळाला पाहिजे आणि तो न्याय मिळत असताना कुणाला तरी पाठीला घालायचं ही भूमिका कोणाची असता कामा नये, एवढंच आपल्याला म्हणता येईल. अन्यथा लोकशाही लोकशाही म्हणून ज्याला आपण म्हणतो ती अशा पद्धतीने चालवायची आहे का, असा प्रश्न नक्कीच आपल्या मनात राहील. तेव्हा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कळवा, शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या प्रतिक्रिया आम्हाला कळवा. भेटूया पुढच्या एका व्हिडिओपर्यंत, तोपर्यंत धन्यवाद.